नमस्कार मिलिंदा.
नमस्कार.
मिलिंदा, आज पेडगाव हिंदकेसरी मैदान गोलाचे मानके झाले, कसं वाटतं?
आनंद वाटतोय. इकडच्या भुंगा आणि तेजाचे फॅन्स दोघांच्या आशीर्वादाने आज आणि नानांच्या आशीर्वादाने आज इथला आम्हाला गुलालाचं मानकरी आम्ही झालो. खूप अभिनंदन म्हणजे अभिमान वाटतोय.
खूप दिवसापासून या गुलाची झटपट चालू होती, नियोजन करत होते आणि फायनल तो गुलाब भेटला आज. काय सांगाल?
खुश आहे. ज्या गोष्टीची आपण संयमाने वाट बघत असतो ती गोष्ट आज प्रत्यक्षात घडली आणि त्याच्यामुळे आज खूप मनापासून आनंद आहे. आणि ज्या व्यक्तीमुळं हा क्षण आम्हाला बघायला भेटतो त्याचे दावेदार आमचे लक्ष्मण ड्रायव्हर, ज्यांनी त्यांच्या दावणीचा भोंगा आहे, तेजा आहे, अशी असंख्य बैल त्यांनी फायर आहे, अशी असंख्य बैल त्यांनी घडवली आणि आमचा महाराष्ट्रात नाव लोकित करण्याचं सगळ्यात मोठं भाग्य म्हणजे लक्ष्मण ड्रायव्हर यांच्यामुळे आज आम्हाला लाभलंय.
काय सांगाल, कारण की सकाळी आलो तेव्हा गाडीला गटाचा स्पीड बघला तेव्हा तुम्हाला म्हटलं की आज काहीतरी धमाका होईल, काय सांगाल त्याबद्दल?
काय होतं, आपण स्वतः बोलण्यापेक्षा प्रेक्षकांच्या तोंडातून ऐकलेलं बरं पडतं. प्रेक्षक बोलत होते पण मनामधून खुशी होत होती, पण आपण व्यक्त करण्यापेक्षा फायनल घडल्यानंतर जो रिझल्ट लागेल त्याच्यामध्ये आनंद व्यक्त केला तर चांगलं होतं.
गट पण खुलला, सेमी पण खुलला, फक्त फायनल थोडी घासाघास झाली, काय सांगाल?
बघा, महाराष्ट्रातल्या टॉपची बैलं सगळे पळाला आहेत, कधी कोण बाजी मारून जाईल सांगता नाही. सगळ्या गाड्या तुळशीमध्ये घुसल्या, सगळी बैलं चांगली पळाली. जे गुलाल प्राप्त झाले सगळ्यांना माझ्याकडून मनापासून अभिनंदन पण करतो मी सगळ्यांचं.
आपण बघतो ना, गटाला वेगळा ड्रायव्हर होता, सेमीला वेगळा ड्रायव्हर, फायनलला वेगळा, काय सांगाल?
गाड्याच तेवढ्या होत्या, प्रत्येकाचा नंदी पळत होता, कोणालाच नाराज करता नाही. पण आपल्या मुंबईतला पण एक चान्स भेटला पाहिजे म्हणून मी थोडा नानांना आणि अमित शेठला खूप फोर्स केला. तुम्ही बघत असाल मी इथून तिथून धावत होतो. आपला पंकज झाला, परत आपला त्या दोघांपैकी एकाला मला बसवायचं होतं, पण फायनली कुणालवरती डिसिजन झाला, कुणालला बसवलं. सुंदर अशी कुणालनी गाडी हाकली आणि या पेडगाव नगरीचा गुलाल कुणाला लागला म्हणजे मुंबईला लागला, एवढंच मी बोलतो.
हिंदकेसरी होण्याची भरपूर इच्छा होती, आज भुंगाने पूर्ण करून दाखवली, काय सांगाल?
आज इच्छा तर होत्या, पण भुंगा अशी कुठली इच्छा अपुरी ठेवत नाही. आमच्या सगळ्यांचं इच्छा भुंगा आणि फॅनची इच्छा नेहमी पूर्णच करतो.
भुंगाबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे, काय सांगाल?
कमीच आहे. बघा, या थोड्या दिवसापूर्वी पण आपला इथं हिंदकेसरी मैदान झाला होता कोरेगावचा, तेव्हाच भुंगा अपरिचित झाला होता. मुंबईचा खेळ आणि पश्चिम महाराष्ट्राचा खेळ वेगळा आहे जरा, त्याच्यामुळे तिकडे दिलेला आहेर तिकडेच फेडला तर बरा पडतो, पण इकडं लगेच आहेर फेडलाय आणि आमच्या भावाचा आहेर लगेच भुंगाने दिलाय. राग मानासारखं काय नाही, पण आहेर जिथं ज्या मातीवरती फेड दिला जातो तिथंच फेडला पण जातो, लक्षात ठेवा.
आपण बघतो ना आता तुम्ही दोघे जण एकमेकांचे चांगले पण बोलवते की एकत्र पळायला डिसिजन लवकर होणार आहे, काय सांगाल त्यावर?
बघा, ते तर आहेच ना, एकत्र पलाचा डिसिजन तर होतोच, पण शेवटी काही गोष्टी असतात ना, ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी समोर व्यक्त झालेल्या त्या बऱ्या पडतात. मनामध्ये कुठली गोष्ट ठेवता कामा नाही. जेव्हा गाडी पळेल तेव्हा दिल खुशनी गाडी पळाली पण पाहिजे.
आपण बघतो ना आणि भुंगाला प्रचंड संख्येने प्रेम दिला जातो, काय सांगाल त्या प्रेमाविषयी?
त्यांचाच आशीर्वाद आहे, पूर्ण या जनतेचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे आमच्या दावणीला आज एवढा मोठा नंदी लागलाय आणि त्यांच्याच आशीर्वादाने आज आम्हाला हे सगळं बघायला भेटतं.
आज काल विठ्ठलाचा वाढदिवस होता, वाढदिवसानिमित्ताने चांगला भुंगाने गुलाल आणि त्याच्याने पण दिला.
विठ्ठल नानांना शुभेच्छा पण दिल्यात आणि या वाढदिवसाने आम्ही भुंगानी आणि तेजानी त्यांना चांगला आशीर्वाद पण दिलाय.
दादा, लक्ष्मण ड्रायव्हरचे काय सांगाल?
मगाशीच बोललो, हे जे क्षण आम्ही बघतो त्यांचे दावेदार लक्ष्मण ड्रायव्हर आहेत. आज त्यांनी भुंगाला घडवलं नसतं तर आमच्या दावणीला आला नसता आणि त्यांची शिकवण आज पूर्ण महाराष्ट्र बघतोय. दोन्ही साईडनी पब्लिकला येऊ दे, तेवढा स्पीड लावतो आणि तेवढीच गती लावतोय. हेच त्याच्या मागचे मेन कलाकार आहेत.
जेवढे पण वासरू घर आहेत तेवढे पब्लिकचेच घर आहेत त्यांनी.
त्यांची नाशिकची जेवढी बैल आहेत तेवढी पब्लिकलाच पळणारी बैल आहेत आणि लक्ष्मण ड्रायव्हरांची शिकवण चांगली आहे, त्याच्यामुळे ते पब्लिकचेच वासरं घडवतात.
दादा, सेमीला नानांनी गाडी हाकलली, कसा स्पीड वाढला?
चांगली गाडी अकली तिन्ही, जाकीरभाईने पण चांगली अकलली, कुणालनी पण चांगली अकलली, नानांनी पण चांगली अकलली. कोणच कुठे कमी पडलं नाही. शेवटी बैलांचं काम बैलांनी केलं. मालकाची इज्जत दावला होती, ती इज्जत तिला गुलाल प्राप्त करून दिला.
चर्चा होती की वायदीचा विषय काय नक्कीच आहे, काय सांगाल?
नाही, काय वायदी बिदी बघा, मी वायदी घेत नाही, वायदी देत नाही आणि वायदी घेणाऱ्यांना तर काय बोलत नाही, पण घेणारे पण विचार करून घेतली पाहिजे आणि देणाऱ्यांनी पण विचार करून दिली पाहिजे. जर वायदी देऊन जर मला बैल पळवायचा असता तर मी माझा बैल घरी बांधून ठेवला असता, पण वायदी देऊन पळवला नसता, एवढं लक्षात ठेवा.
गुलालाची वाट बघता गुलाल आज माथेवरती पडलाय, काय सांगाल?
बस त्या गुलालासाठी आपण पूर्ण वर्षभर वाट बघतो आणि आज तो गुलाल आपल्या माथेवरती लागलाय, खूप अभिमान वाटतोय.
दादा, आई एकवीराने हीच प्रार्थना करतो की भुंगा आपलं असंच नाव करो आणि इतक्या वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
बस आई एकविरेचा आशीर्वादाने सगळं चाललंय. आई एकविरेचा आशीर्वाद पाठीशी म्हणून आज सगळे हे बघतो आपण, आईचा आशीर्वाद घेऊनच चालतो.